अरे देवा, म्हण रे एकदा हे रामकृष्ण ते म्हण.
ए हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदम, ये क्या हुआ, पानी आया.
धोती भूल गई. <laughs> तर मित्रांनो, आता काय करावं, हे बॅग असले छोटे छोटे आल्या, काय करावं बाबा. पण जाऊ द्या, आता काय करता, नसल्यापेक्षा बरे म्हणावं वापरावं नाही का. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ प्रभात. तर मी उठली लवकर उठली आणि ब्रश वगैरे झालेला आहे माझा, नंतर व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. आणि आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे इकडे, इकडे चहा ठेवलेला आहे. आणि हा आहे आजचा मोसम. मौसम मस्ताना, रस्ता अनजाना, जाने किस मोड़ पे कोई बन जाए अफसाना, आय या आय या. तर या मग मित्रांनो चहा वगैरे प्यायला. मस्त ब्रश वगैरे केलं, चहा वगैरे प्यायलं आणि मग अशाने आपल्या दिवसाची सुरुवात होत असते. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली मी, आंघोळ केली, चहा पाणी पण झालेलं आहे. आता दुधाला आला आणि आता दूध तापवते, बाकीचे कामं पडले, मयंकचं आवरून त्याला शाळेत पाठवायचं. पण जो गिफ्ट मी काल दाखवलं, सॉरी गिफ्ट नाही म्हणता येणार त्याला, कारण ते मीच घेतलं आहे ना, तर तुमच्यासाठी सरप्राईज. हां, मला तर माहिती होतं ते, पण तुमच्यासाठी सरप्राईज, काही काही लोकांना ऑलरेडी माहिती आहे. तर असू द्या, मी तुम्हाला एक वस्तू आणलेली आहे घरामध्ये, ते दाखवते. माझी खूप दिवसाची इच्छा होती ते आज खरं, आज खऱ्या अर्थाने म्हणणार की मी ते स्वतःच्या बळावर घेतलेली आहे, स्वतः घेतलेली आहे, स्वतःच्या कमाईवर घेतलेली आहे. तर सगळी डिटेल बाकी मी तुम्हाला नंतर सांगते, आधी ती वस्तू दाखवते काय आहे, कशी आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला मग. तर friends, finally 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 मी स्वामींसाठी घर घेतलेलं आहे आणि स्वामींची मूर्ती समोरच ठेवलेली आहे, बघू शकता. तर माझी देवपूजा वगैरे झालेली होती, मग म्हणलं तुम्हाला फायनल लुक दाखवावा. तर मस्त मी रांगोळी वगैरे काढलेली आहे, इकडे बघू शकता. आणि मस्त मंदिर घेतलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला मंदिर मला नक्कीच सांगा. तर हे स्वप्न होतं माझं, खूप दिवसाचं चाललं होतं मला स्वामींसाठी घर घ्यायचे घ्यायचे. आता तुम्ही म्हणणार ऑलरेडी तर होतं तुझ्याकडे मंदिर, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, माझे काही मानलेले नाते होते, काही असे फ्रेंड सर्कल होते जे आता मी सगळे तोडून टाकलेले आहेत, त्यांनीच मला सल्ला दिला होता. तसं पाहायला गेलं तर जो छोटा घर दिसतोय तुम्हाला शेजारी मंदिर, तर तो मला बोचऱ्याने दिला होता आणि बोचऱ्या मला म्हणला होता की तो तीन हजारावर तीन हजार रुपयामध्ये मी आणलेला आहे. तर मी त्याची प्राईज विचारली तर बाहेर पाचशे ते आठशे रुपयाला भेटतोय तो मंदिर, जास्त काही महाग नाही आहे. आणि हा बघा, हा मंदिर घेतलेला आहे मी तीन हजार रुपयाला, ते पण स्वतःच्या बळावर बरं का. बोचऱ्याने कुठून चोरून आणला असेल, कोणाला लबाडून आणला असेल किंवा कोणाचं खोटं बोलून आणला असेल तर मला माहीत नाही. तर याला मस्त लाईटिंग वगैरे पण आहे. याचं सेटअप करायचं आहे मला पिन, कारण याला पिन नाही आहे सध्या, त्याच्यामुळे नाही लावलं. तर लाईट लावल्यावर खूप भारी दिसतो, ते मी तुम्हाला दाखवीलच, फक्त पिन आणू द्या मला. तर असं असतं बघा, स्वतःच्या जीवावर स्वप्न पूर्ण करण्याची मज्जाच वेगळी असते. आता तो मंदिर तर मला बोचऱ्याने दिला, तो कोणत्या पद्धतीने दिला होता मला नाही माहिती, त्यांनी खोटं बोलून आणलं असेल, लबाडून चोरून किंवा कसं, तर कारण ऑलरेडी तो खोटं बोलला की तो तीन हजार रुपयाचा आणलं आहे मला मंदिर म्हणून. तर हा असतो तीन हजार रुपयाचा मंदिर, बघा किती छान दिसतोय. आणि फायनली माझं हे एक स्वप्न पूर्ण झालं, ते मी स्वतः केलं, त्याचा आनंद तर खूपच मोठा आहे, वेगळा आहे. तर तो मंदिर आहे तो मी पाण्यात सोडून देणार आहे. तर मला बोचऱ्याची एकही आठवण घरामध्ये ठेवायची नाही, मी सगळ्या वस्तू हळूहळू करून बदलणार आहे. तर चला मग, कसा वाटला मंदिर?
कसं आहे मग स्वतःच्या जीवावर आहे का नाही भारी? ते आता ते विसर्जन करून द्यायचे पाण्यात. तर कसं वाटलं तुम्हाला माझं छोटंसं मंदिर मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला मग आता उशीर झालेला आहे, तर मी पटापट सगळे कामं आवरते आणि मग माझं एकदा आवरल्यावर बोलते, कारण व्हिडिओच्या नादामध्ये उशीर जास्त होतो, व्हिडिओ करत राहिलो ना उशीर जास्त होतोय मला, त्यामुळे मग मी डायरेक्ट शॉर्टकट कामं आवरल्यावर दाखवेल. तर कसं वाटतंय परत एकदा नक्की सांगा. मी खूप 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 हॅप्पी आहे, शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला एवढी हॅप्पी आहे. आज मी स्वतःच्या जीवावर ही वस्तू घेतलेली आहे. तसं तर सगळंच माझ्या स्वतःचं आहे, पण मग हे जरा आनंदच वेगळा होता. माझी एकच इच्छा आहे, मला माझ्या स्वामींसाठी घर घ्यायचं होतं, ते मी घेतलं आणि पहिलीच स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे बघा. तर मला माझ्या स्वामींसाठी घर घ्यायचं होतं. स्वामींना एकच सांगणं आहे, छोटं मोठं का असो ना, माझं वैयक्तिक स्वतःचं घर असावं, कारण स्वतःच्या जे भाड्याच्या घरात राहतात ना त्यांना स्वतःच्या घराची किंमत कळते. तर खरंच स्वतःचं घर असणं ते कसं का असो ना, पण स्वतःचं घर असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. तर अशी अपेक्षा करते की नाही काही जास्त, पण मग एक दोन वर्षाच्या आत तर माझं स्वतःचं घर होऊन जाईल. तर चला मग तुमच्या सगळ्यांचा प्रेम आशीर्वाद असंच राहू द्या. भेटू आपण थोड्या वेळाने, करा कंटिन्यू.
सो मी हा मंदिर गुरुवारी संध्याकाळी आणलेला आहे आणि शुक्रवारी मी म व्यवस्थित पूजा वगैरे करून मस्त लावून दिलं आहे. तर बघू शकता दिव्यामध्ये फूल पण आलेलं आहे, किती छान वाटतंय ना, एकदम प्रसन्न वातावरण वाटत आहे घरामध्ये. आणि दिव्यामध्ये फूल आलं आहे, स्वामींचा तो संकेत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला मंदिर मला नक्कीच सांगा. मला नकोय त्या व्यक्तीची एकही गोष्ट घरामध्ये, मी सगळं हळूहळू करून काढून टाकणार आहे. बघ बघितलं ना तुम्ही, स्वामींचा फोटो पण बदलला, मंदिर पण बदलला आणि आता लवकरच छोट्या मोठ्या गोष्टी.
काय करावं मित्रांनो, एक एक कुटाणा असतोच बाबा माझ्या मागं. हे बघा, हे बघा सगळं दूध गेलं. हे बघा, दूध तापवायला ठेवलं फुलमध्ये आणि फोन आला त्या प्रमोश याचा प्रोडक्टसाठी आणि सगळं तिकडं बोलण्याच्या नादामध्ये दूध फुल होता, दूध आहे तसा हे बघ, पण मग जे सांडलंय ते गेलंय सगळं. डोक्याला ताण आहे एक ना एक. आता म्हणलं याचं आवरून द्यावं, याला शाळेत पाठवा. तर गॅदरिंगला आता म्हणजे गॅदरिंग झाली काल एक, तर याला भाग नाही घेतलं आणि मलाही दुसरीकडे जायचं होतं, मग आम्ही काही गॅदरिंग बघायला पण गेलो नाही. आता सलग तीन दिवस सुट्ट्या आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि मग डायरेक्ट सोमवारी शाळा. मग आता तीन दिवस निवांत आहे, शाळेचं तरी टेन्शन नाही असं म्हणते, बाकी तर दुसरे कामं आहेतच आपले. तेवढं अ तेवढं तरी टेन्शन नाही आता. आता बाकीचे दुसरे जे कामं आहेत तेवढे तीन दिवसात आटपून घेते, नाहीतर चा सारखी धावपळ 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 चालूच आहे बाबा. आता थोडी कुठं असं रिलॅक्स, परत याला शाळेत सोडून दिलं असतं, परत आली असती, परत कुटाने लय लय कुटाने आहेत रे बाबा. चला बरं झालं सुट्टी भेटली, मी तर म्हणते. बाकीचं आवडते आता, करा कंटिन्यू बोलते ना.
ही पोरी साजूक तुपातली.
तर मित्रांनो आता कसं आहे, आपण बिझनेस चालू केला आहे तर त्याचं प्रमोशन तर आपल्यालाच करावं लागेल ना. मग मी मस्त प्रमोशन केलेलं आहे बिझनेसचा. त्यानंतर आता मी इकडे टाकलेली भाजी आणि आता मी करणार आहे चपात्या. मयंक गेलेला आहे खेळायला, तर आवरा आवरा चालू आहे माझं, त्याच्यामुळे व्हिडिओ काही शूट करत नाही आहे मी. आणि ते असं कामाचे व्हिडिओ शूट करायला थोडं जड जायला लागलं मला, हे असं लावून ठेवायचं आणि मग व्हिडिओ शूट करायचे, मला वेगळंच वाटतंय न, म्हणजे सवय नाही ना त्याच्यामुळे. आता लय दिवस झाले सवय नाही मला तसले व्हिडिओ शूट करायची. सो मी असेच बोलून व्हिडिओ शूट करते, मला असंच आवडते. तुम्ही बाकी सांगू शकता तरी मी प्रयत्न करील. आता मला बघा स्वयंपाक करायचं, जेवण करायचं पहिले, लय जोरात भूक लागलेली आहे. आणि मग कामं आवरायचे, मग धुणं भांडे पडलेलं आहे तेवढं आवरायचं आणि मग काय जे कामं येतील ते दिवसभर हाताखाली करत राहायचं. अजून मला भाजीपाला आणायला ते त्याला जायचं आहे. तर चला असं चालू आहे आपली गडबड धावपळ. प्रोडक्ट वगैरे दाखवलेत मी आता तुम्हाला. मला अजून एक व्हिडिओ द्यायचा आहे, बापरे काय काय करू. असं आहे ना, कधी कधी वैताग येतो, सगळं सोडून बसून जावं, गप असं बसावा. काय सारखी धावपळ काही ना काही चालूच असतं. आता अजून एक बघा, अजून एक व्हिडिओ बनवायचा, त्या प्रोडक्टची सगळी माहिती ते सगळं, मग संध्याकाळी सहा वाजता तो व्हिडिओ पडला पाहिजे. कवा बनवायचा, कवा तो पोस्ट होईल, बापरे भयंकर आहे बाबा. इथून मला तो मंदिर दिसते, जैन मंदिर आहे वाटतं तो, तर त्या मंदिरात जायचं आहे मला, पण काय इथं येऊन आता वर्ष होईल पण जायचे जायचे जायचं जाणंच होईना. इथून भारी दिसते पण ते एकदा तरी नक्की जाईन आणि तुम्हाला नक्की दाखवेल. ते ही लिपस्टिक जास्त दिसते का? हा राव, जास्त डार्क झाली. तर ती तुळशीबागेतून आणलेली लिपस्टिक पण महाग आहे बरं का. हां छान आहे ना.
तर आता मी पहिले स्वयंपाक करते. मला काय उमजना झालं आहे, घाई गडबडीचे कामं नाही उमजत. स्वयंपाक करून पहिले जेवण वगैरे करते, नंतर तो व्हिडिओ देते, नंतर मी धुणं भांडे करते आणि नंतर बाकीचे कामं होत राहतील. कारण आपण बिझनेस करतोय म्हणल्यावर त्याच्यात बी लक्ष द्यायला पाहिजे का नाही. तर मला सगळ्यांनी प्लीज सपोर्ट करा. ज्यांना कोणाला ते प्रोडक्ट पाहिजे असतील तर नक्की परचेस करा आणि छान रिझल्ट आहेत. ताईचे फीडबॅक तुम्ही बघू शकता. आणि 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 चला करा कंटिन्यू. या आम्ही जेवण करतो. या जेवण करायला मयंकला म्हणलं भाजीमध्ये आहे ना मी घाई गडबडीमध्ये मीठच टाकायचं विसरली. खुशाल खाऊन राहिला. मग मी खाऊन बघितलं तर मला म्हणतो मी लहान आहे, मला काय करणार आहे मिठाचं. तू तेल बी नाही लावलं ना आज?
लावलं.
ते बघ केस कसले झाले.
हं, जाऊ दे आता.
तर याला मीठ बी कळत नाही बघा. या जेवण करायला आता आम्ही दिवाळीची चकली खातोय. लाडू संपले, लाडू नसते, चिवडा आहे.
हं, लाडू.
अजून दिवाळी संपली पण आमचे चिवडा लाडू नाही संपले. तुमचे संपले का चिवडा लाडू? नक्की सांगा. आता आम्ही जेवण करतो.
ज्यांच्या घरामध्ये जास्त लोक असतात त्यांचेच संपतात लवकर.
तू एवढं हुशार कसं काय म्हणते मी? हम्म? ज्यांच्या घरात जास्त लोक असतात त्यांचे चिवडा लाडू लवकर संपतात. आमच्या घरात कोण नाही खायला म्हणून संपत नाही आहे ना.
हम्म.
हम्म. हा राडा आवरायचा आता किचन ओट्यावरचा. जेवून घेऊ द्या आता पटकन. आता आम्ही जेवतो, मग आवरल्यावर बोलतो तुम्हाला. फ्रेंड्स welcome back. आमचे जेवण वगैरे झाले. आता झोपतो रात्र दिवस झोप.
आता झोपू राहिलो आम्ही. नाही,
तर मला आता ना लय थंडी वाजून आली बाबा. मग थंडी वाजली की उन्हात बसली मी आता बघ खुर्ची लावून. मयंकच्या खुर्चीवर बसली.
तुझी जिद्दी लहानपणाची.
खुर्ची माझीच आहे पण आता मयंकला झाली ना वापरायला ती
खेळायला.
तर आता थोडीशी थंडी वाजून आली म्हणून जेवण झाल्यावर थंडी वाजून आली. आता थंडीचे दिवस आले वाटतं म्हणून मी इकडं उन्हात बसली. बरं आहे ना आपलं दुपारचं इथं ऊन येते गॅलरीत, मस्त आहे का नाही? हाच घर घेऊन टाकू का मी?
हम्म.
विकायला काढलेलं आहे घर.
नको, विकायचं नको, विकायचं नको,
काय मग भाडं भरतात असे पैसे भरायचे नाही का? हा घ्यायचा नको,
राहू दे होत.
हा घर घ्यायचा का आपण?
हम्म.
हो, तू तर बंगला घेऊन देणार आहेस मला.
हम्म. हा मग.
आणि मग कशाला हा घर घ्यायचा?
हा मग आता लहानच आहे ना मी.
माझा एलोवेराचं झाड दाखवू का तुम्हाला? इथं आहे बघ, थांब, इथून शूट करून आण रे.
दे.
तर फ्रेंड्स हा एलोवेराचं झाड आणला होता. मला खूप जण म्हणत होते अजून एक झाड आण छान. तर हा एलोवेराचा झाड आणला होता. याचे काही नुकसान बिकसान आहेत का बाबा मला सांगून द्या कमेंटमध्ये, पण फायदेच आहेत वाटतं. गुड इव्हिनिंग. आवरलं आमचं. यो बोर होतंय आता. शिक माझे <coughs> काम आवरलं. काय करता, लईच मोठे भांडे होते हे बघा, एवढे मोठे भांडे होते. भांडे बिंडे घासले, किचन ओटा वगैरे साफ करून ठेवला. त्यानंतर इकडे दिवाबत्ती केलेली आहे. आता बघा छान दिसतेय ना, किती भारी दिसते राव माझं मंदिर. आज लाईट लावल्यावर तर अजूनच भारी दिसेल. फक्त ते पलकचं काम करायचं आहे, तेवढा तेवढा प्लगचं काम झाला ना मग भारी दिसेल अजून. तरी पण तसंही मी टॉर्च लावून दाखवते तुम्हाला. बघा दिसते ना छान.
दिवाबत्ती केली संध्याकाळची, मस्त आवरलं सगळं. हा मयंक, हा मयंक, हा मयंक बाई लाजला ग बाई, लाजला.
हम्म.
हा हा हे बघा, या बावल्यांनी आमच्या कानातले ते घातले, तो पीक पीक वाजवतो, मग त्याचे कान असे उभे होतात बघा.
हे बघ.
<laughs> तर ही ही उशी बरं का, ही उशी घेतली आम्ही काल बघा, किती शंभर दे दोनशे रुपयाला दोन आहे ना, शंभर रुपयाला एक.
हा, ए शं दोनशेचे दोन.
थांब ना साईडला आहे ना. हां, कलर कोणता चांगला आहे? तो उशीचा कलर चांगला आहे का ह्या उशीचा कलर चांगला आहे आम्हाला सांगा. आणि हे पार्सल आलेलं आहे माझं, पार्सल मागवलं.
मित्रांनो, गोल्डन कलर आणि तो ब्लॅक कलर आहे.
थांब रे. तर हे पार्सल मागवलं होतं मी, तुम्हाला बोलली होती ना स्टोरेज स्टोरेज बॅग, तर हे मागवलं होतं.
पिली मौसी.
आता तुम्हाला सांगते, या कपाटामध्ये बघा असला राडा झालाय ना बापा बापा, असं कोंबू कोंबूच ठेवले जसे काही कपडे. हे बघा हा सगळा राडा, त्यामुळं आता हा सगळा राडा उकरून काढायचा, आवरून काढायचा, सॉरी उकळून काढायचं म्हणते मी. इकडे पण राडा बघा, हा बघा असलं फेकल्यासारखं झालंय सगळं, विचारूच नका. आता हा सगळं आवरून काढायचं. आता तशी मयंकला सुट्टी आहे आता दोन दिवस, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता कपाट आवरून काढीन मी. तर हे बॅग आपण बघू आता खोलून, थांबा जरा कशी आहेत. तर हे बघा आपण हे बघू स्टोरेज बॅग, ह्या मला पडलेले आहे दीडशे का दोनशे काही रुपयाला. किती आहेत आता बघते बाबा किती पीस आहेत, कशी क्वालिटी छान असेल तर ठीक आहे, कारण त्या ऑलरेडी ज्या बॅग होत्या ना माझ्याकडे त्या फाटल्या. ओ my God किती छोटं यार, शिट, वापस करावं लागतील. मला असले नाही आवडत, मी मला वाटलं बिग साईज असेल, बघा कसले छोटे आहेत. मावतील का याच्यात कपडे पण. अरे देवा, याच्यामध्ये किती ड्रेस मावणार आहेत. हे बघा मित्रांनो, किती कसे ड्रेस मावणार आहेत बरं. ते ऑलरेडी जे माझ्याकडे आहेत त्या बॅग्स जरा मोठ्या आहेत जास्त, याच्यामध्ये मला नाही वाटत एवढे कपडे बसतील वगैरे. हे बघा दिसतीये का? अरे देवा, म्हण रे एकदा, हे रामकृष्ण ते म्हण,
ए हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदम, ये क्या हुआ, पानी आया.
धोती भूल गई. <laughs> तर मित्रांनो आता काय करावं, हे बॅग असले छोटे छोटे आल्या, काय करावं बाबा. पण जाऊ द्या आता, काय करता, नसल्यापेक्षा बरे म्हणावं वापरावं नाही का. ते वापस करा आणि तीनदा मोकार झंझटीचे काम आहेत ते. मिशोवर स्वस्तात मस्त भेटले, पण मला क्वालिटी काय आवडली नाही राव.
ठीक आहे, आता कुठं वापस करत बसा, वापरून घ्यायची कपाट आवरते मस्त. उद्या वगैरे टाईम भेटला की. आता मला स्वयंपाक वगैरे करायचा, लाईव्हला यायचं, प्रोडक्टची माहिती द्यायची ना. आज बघा मी म्हणली प्रोडक्टच्या माहिती माहितीचा व्हिडिओ बनवते, संध्याकाळी सहा वाजता पोस्ट करायचा होता मला, पण ते काही पॉसिबल झालं नाही. आणि काय असलं कुटाणा झाला आज सगळंच, म्हणजे काही गणितच उमजला नाही मला आजचा. बरं असू द्या, एक गणित नक्की उमजला. काल रात्री मी मस्त लाईव्हला ते प्रोडक्ट वगैरे दाखवले. त्यानंतर फर्स्ट कस्टमर कोण होता ते सांगते, त्यांचा फोन आला आज. तर थांबा जरा थोड्या वेळाने बोलते, सांगते तुम्हाला.
तर फ्रेंड्स, आमच्या घरी ना आज अचानक मधीच दिवाळी आली बाबा, काय करावं आता. तर ह्या फुलझड्या तुम्हाला आठवतात का? मी दिवाळीच्या दिवशी घेऊन आणल्या होत्या, मला पेटवायच्या होत्या, पण मी मयंक नव्हता त्याच्यामुळे माझी दिवाळीच काही चांगली झाली नाही, मग मी पेटवलेच नाही. मग मयंक म्हणला मम्मी हे आहेत फुलझड्या, मी पेटवून टाकू का? मग काय करायचं, तुळशीचे लग्न गेले, दिवाळी गेली, मग नाही का पेटवायला पाहिजे, मग पडले पडलेच राहिले असते पुढच्या वर्षीपर्यंत. त्याच्यामुळे म्हणलं चल पेटवून टाक. तर इथं मयंकनी मस्त, मयंक मी आम्ही मस्त छोटीशी दिवाळी आमची साजरी केली मस्त. मग मी परत लाईटिंग वगैरे लावली, दिवाळी आहे तर दिवाळीसारखी वाटली पाहिजे का नाही. आज अचानकच आमची दिवाळी झाली, काय करावा.
दे सुरसुरी सुरसुरी लावायची असते, मग लगेच पेटते ती. एवढं कशाला मयंक, खाली सांगता इथे सगळं.
तर मयंक म्हणत होता मला, मम्मी मी तिकडे आल्यावर आपण दिवाळी करू. तर अशा पद्धतीने आम्ही छोटीशी दिवाळी साजरी केली. आमची कशी वाटली तुम्हाला आमची दिवाळी नक्कीच सांगा. काय मग कधीतरी लहान लेकरासोबत लहान व्हावं लागतं. आता मयंकचा आनंद बघा बरं, त्याला किती आनंद होत होता त्या सुरसुऱ्या पेटवल्याचा. आमच्याकडे याला फुलझडी म्हणतात, तुमच्याकडे काय सांगते? आमच्या विदर्भामध्ये ना फुलझडी म्हणतात, काय म्हणतात तुमच्याकडे कमेंटमध्ये सांगा बघा. मयंक किती आनंदी आहे. तर आमची दिवाळी साजरी झाली आज अचानकच अधीनमधी. त्यानंतर मित्रांनो मयंक मला म्हणला की मग मम्मी मला मंचुरियन खायचं. आता मंचुरियन कुठं भेटतात, हुडकत हुडकत आली मी इकडं गोकुळ नगर चौकामध्ये. तर हे कात्रज कोंढवा बायपासला आहे. मी काही प्रमोशन करत नाही बरं का, मला मंचुरियन खायचे, मयंकला मंचुरियन खायचे म्हणून आम्ही इकडे आलो. मग लक्ष्मण दादाला सहज फोन केला, कारण लक्ष्मण दादा कधी पाहिलं तर गोकुळनगर चौकातच राहतात, म्हणून म्हणलं असतील तर भेट होईल. मग लक्ष्मण दादाला फोन केलं की लक्ष्मण दादा पार बिबेवाडीवरून आले बाबा, म्हणजे ते तिकडे होते कुठंतरी मित्राच्या पार्टीला. मग मयंकला इकडे त्यांनी पेस्ट्री वगैरे घेऊन दिली, मयंकला पेस्ट्री खायची होती. मग चाललं होतं त्याचा पेस्ट्री घेऊन दे, पेस्ट्री घेऊन दे. मग ते लक्ष्मण दादाने घेऊन दिली. मग दोन मिनिटं बोललो, आलो घरी. घरी
मुझे प्यार नहीं तुझसे है बा, तेरा दिल will मुझे नको देवा. अरे बापरे, सूर न ताल न कुठं ना कुठं चाललं बाबा. तर आम्ही गेलो होतो, मयंकला मंचुरियन खायचे होते, त्यामुळे आम्ही मंचुरियन आणायला गेलतो. तिकडं आम्हाला लक्ष्मण दादा आले आणि मयंकला पेस्ट्री घेऊन दिली. तर लक्ष्मण दादा थोडा वेळ बसले बोलत, मग उशीर झाला. मग आता आलो आम्ही. आता लाईव्हचं टायमिंग झालेलं आहे, आधी एकदा खाऊन घेतो आम्ही आणि मग लाईव्हला येतो.
नाही तर खाता खाता लाईव्हला येऊ.
या मग
तर फ्रेंड्स बघा, माझा स्वभाव चांगला आहे, त्यामुळे मी लोक असे जोडून ठेवते, तोडत नाही कोणाला. पण काही लोकांनी उगाच नावाला बदनाम करून ठेवलंय बाबा, स्पेशली बांग्यानी. बांग्याला तर एवढा पश्चाताप होत असेल ना, विचारू नका. एवढी चांगली व्यक्ती गमवली. खरं सांगायचं ना तर बांग्याचा जेवढा आदर मी केलाय ना तेवढा अख्ख्या यूट्यूबवर ज्यांच्या ज्यांच्या चॅनलवर तो गेला आणि भुकत बसला ना माझ्याबद्दल, त्यांनी सुद्धा केला नसेल बरं का, एवढा आदर सन्मान.
या मित्रांनो मंचुरियन खायला, सोबतच कोबी बी आहे. आम्हाला मंचुरियन सोबत कोबी लय आवडते. मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊ क्या, ना बोल मैं हलगी बजाऊ क्या. हलगी वाजवायची आपल्याला, थांबा थोड्या वेळाने, आधी आम्हाला मंचुरियन खाऊ द्या. या तुम्ही पण मंचुरियन खायला.
या फ्रेंड्स मंचुरियन खायला.
हा या मग या.
Hello friends, welcome back. तर आमचा welcome back direct सकाळीच झाला बाबा. काय करावं आता तुम्हाला काय सांगू. बघा कसले डोळे सुजलेत माझे, झोप होऊन म्हणजे झोप होऊन पण झोप नाही झाली असं झाले. तर विषय काय झाला, रात्री आम्ही मंचुरियन वगैरे खाल्ला, त्यानंतर मी लाईव्हला आली आणि लाईव्हला आल्यानंतर चेंज वगैरे केलं. म्हणलं आता मयंकला झोपवून द्या. आणि मग मला एक लई महत्त्वाची गोष्ट, लईच महत्त्वाची होती, मग म्हणलं तो विषय घ्यावा तेवढा. मग नंतर डायरेक्ट पाहते तर मोबाईल कुठं आणि मी कुठं, डायरेक्ट झोप लागली मला. एवढे बिस्तरवर पडल्या पडल्या झोप लागली, एवढी थकली होती मी. त्यामुळं मग मी आता उठली आणि उठायला सुद्धा उशीर झाला बघा. आता आवरायचं सगळं. हा बघा इकडं आंघोळीला पाणी ठेवले. तर रात्री कंटिन्यू करायचं माझ्या लक्षात नाही राहिलं, प्लीज समजून घ्या. मग आता मी पटापटा आवरते, इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर महत्त्वाचा विषय फक्त एवढाच होता, शॉर्टकटमध्ये उरकू का. ते महत्त्वाचा विषय एवढाच होता, तो बांग्या नाही का, त्या बांग्याचं विषय क्लोज झाला का काय माहीत नाही मला, म्हणजे कारण मी कधी म्हणजे आता शक्यतो मी नाहीच बघत, आधीपासूनच नाही बघत कोणाचे चॅनल. तर सारखा या त्या लाईव्हला जाऊन भुकायचा. आता मी एक दोन चॅनल उडवले, मग गायब झाले ते एक दोन चॅनल, ज्या चॅनलवर तो जायचा आणि भुकायचा. तर अजून एक चॅनल आहे त्याचा आपल्याला लावायचं आहे नि नियोजन. तर तो जर अजून भुकत असेल तर मला येऊन सांगा. आतापर्यंत मी म्हणत नव्हती, पण आता मला सांगा, मी पद्धतशीर करते बरोबर त्याचं. त्यानंतर आपले काल प्रतीक दादा नाही का, त्यांनी प्रोडक्ट आपल्याकडून विकत घेतलेले आहेत बरं का. त्यामुळं खूप खूप अभिनंदन त्यांचं बी. म्हणजे पहिले कस्टमर बनले आणि छान असा सपोर्ट केला त्यांनी, प्रोडक्ट घेतलेले आहेत माझ्याकडून, तर असं सपोर्ट राहू द्या. आणि त्याच्यानंतर मग त्यांचा फोन आला मला, तर म्हणजे आता असंच बोलणं झालं प्रतीक दादाचं आणि माझं. तर ते म्हणत होते की सांगते, मला सांगावं असं वाटतं, कारण काही काही लोकं स्वतःला एवढं हुशार समजतात ना, एवढं नाकाने त्यांना असं वाटतं की बापरे आम्ही लई महान. तर थोडीशी पोलखोल करावं म्हणलं. तर तो असा विषय होता.
त्या बांग्याच्या भावानी बांग्याला किती वेळेस मारलंय म्हणे, आणि त्यानंतर गावच्या लोकांनी पण हाणलंय त्याला, गावात येऊ देत नाहीत म्हणे. मला आता काय खरं खोटं आपल्याला नाही माहिती, पण मग ते तिकडचेच आहेत प्रत्येक दादा, त्याच्यामुळे मला सांगितलं. तर त्याच्यानंतर त्यांनी गावच्या बायांवर, आता सोशल मीडियाच्या बायांवर तर मैत्री करतोच तो, काही विषय नाही, पण गावच्या बायांवर त्यांनी एवढे पैसे खर्च केले आहेत म्हणे, दोन दोन तीन तीन लाख रुपये. आणि हां आहे म्हणे प्रॉपर्टी आहे, या गोष्टीला आपण पण मान्य करू. भरपूर पैशावाला आहे म्हणे, भरपूर प्रॉपर्टी आहे त्याच्याकडे, पण ते त्याची स्वतःची नसून बापदादाची त्याच्या नावावर झालेली, हे असं काहीतरी किस्से आहेत म्हणे बापदादाची प्रॉपर्टी. तर नाही, हे लोक राहतेतच पैशावाले राहते, काही विषय नाही आहे. तर असा विषय झाला होता म्हणे की जे सो म्हणजे सोशल मीडियाचा तर सोडाच, पण गावच्या बायांना सुद्धा यांनी पैसे देऊन ठेवलेले आहेत भरपूर. मग त्या बायांना कर ना बाबा तू बदनाम, त्या बायांना बोल काय, त्यांना काहीच फरक पडणार नाही. पण तू एखाद्या सोशल मीडियावर असलेल्या व्यक्तीला असे खोटे खोटे आरोप लावून फक्त पैशासाठी एवढा खाली कसा पडलास रे बाबा? फक्त पैशासाठी एवढे खोटे खोटे आरोप लावून त्यांना बदनाम करतो, त्यांच्या चारित्र्यावर बोटं उचलतो. तुझ्या मागे पुढे कोण नाही म्हणून तू असं करतो. तुला वाटत असेल आपल्या मागं बायको नाही, लेकरं नाही. तुला जर मुलगी राहती, तुला बायको राहती, मग तुला इज्जत म्हणजे काय कळली असती. मुळात तुला इज्जत नाहीच आहे म्हणून तू या त्या बाईची इज्जत उचकायला बसला नाही का. तर असं असतं मित्रांनो की एखाद्याच्या सांगण्यावरून कोणावर विश्वास ठेवण्यापेक्षा प्रत्यक्ष डोळ्यांनी बघा. आणि याच्यावर एवढे गुन्हे दाखल आहेत म्हणे, बापा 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 बापा, हदशे बाहेर सात आठ नऊ गुन्हे दाखल आहेत म्हणे याच्यावर. एवढे कांडच करत राहतो म्हणे, सारखे कांड करतो. म्हणजे हा बोचऱ्याचा दुसरा भाऊ आहे. <laughs> बोचऱ्या बोचऱ्या तरी काय नाही, बोचऱ्यापेक्षाही मोठा गुन्हेगार आहे. फक्त बोचऱ्या गुगलला छापला, याचा गुगलला राहिलाय, आपण छापून देऊ याचा बी गुगलला. तर अशा पद्धतीने हा गुन्हेगार आहे म्हणे. मग मी म्हणते, मी सांगतो लोकाले शेंबूड माया नाकाले. होय रे बांग्या. आता बांग्या जर भुकत नसेल तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर यावेळेस तर नाही सोडणार बांग्याला. आता जर बांग्या कुठं भुकला, काही बोलला, काही डोक्याला ताण दिलं, मग तर बांग्याचा चांगला बाजार उठवणार. हे तर नमुना ट्रेलर होता, पिक्चर दाखवेल तुला बांग्या. हा सकाळी सकाळी लय मज्जा यायला लागली राव. बांग्या बांग्या बांगो बांगो बांगो. हा तर विषय असा आहे, जाऊ द्या, शॉर्टकटमध्ये उरकून सांगून देते, मग आपण व्हिडिओ बंद करू. तर हा बांगे जर कुठं बोलत नसेल तर ठीक आहे, मला पण काही घेणं देणं नाही आहे असल्या सडक्या लोकांच्या नादी लागायला. पण जर काही इथून पुढं डोक्याला ताण देण्याचा प्रयत्न केला यांनी तर मग माझ्या इतकी वाईट नाही. बांग्या, आधी स्वतःचे कान बघ आणि मग दुसऱ्यांना नावं ठेव. तू गावामध्ये ज्या बायांना पैसे दिले त्यांना मागत बस, माझ्यासोबत काही बोली झाली नव्हती, कळलं ना? तू माझ्यावर वाईट नजर टाकली, तुला लाज वाटायला पाहिजे. मोठा भाऊ मोठा भाऊ करून बहीण बहीण, मी बहिणीसारखी झाली ना, तू जर मोठा भाऊ आहे मग मी बहिणीसारखी, तू बहिणीवरच नजर टाकतो. अरे काय राव, तुला लाज वाटू दे थोडीशी, जनाची नाही तर मनाची तरी वाटू दे रे बांग्या.
तर असा हा विषय मला काल माहिती पडला की बायांचा नाद असल्यामुळे डिवोर्स झालेला आहे. हे तर आधीच माहिती झालं होतं. मग बायांचा नादामुळे डिवोर्स झाला आहे, बायांना पैसे देतो भरपूर, नुसता बायांचा नाद करतो, या त्या बाई मागं पैसेच उडवत राहतो, गाडीमध्ये घेऊन फिर बायकांना, पैसे उडव, हे एवढंच जमते म्हणे. म्हणजे एकदम टुक्कार वाया गेलेला सर्वात बेकार कोणी असेल ना त्याच्या गावामध्ये तोच आहे, असे लोक बोलतात म्हणे. विचार कर, तुझी इज्जत आहे का तुझ्या, म्हणजे थोडीशी तरी आहे का? आणि तू लोकांना असं मोठेपणा दाखवत फिरतो बाहेर. अरे ज्या बायका तुला सपोर्ट करतात त्या बी नालायक, तू तर आहेत त्यात तर काही विषयच नाही. ज्या बायका तुला सपोर्ट करतात त्या बी नालायक, त्यांना बी अकलीचा भाग नाही की खरं कोणत्या माणसाला सपोर्ट करावा कोणत्या नाही. अरे हो बाबा, पण माणसावर अन्याय अत्याचार झालेला माणूस लगेच तुझ्यावर ऑलरेडीच अत्याचार झालेला आहे. ठीक आहे, तर चला मग मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हाच विषय मला काल घ्यायचा होता पण काही जमलं नाही, म्हणून म्हटलं चला आता व्हिडिओ बंद करत आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. मी एक तर होऊन कोणाच्या नादी लागत नाही, जर माझ्या कोणी नादी लागला तर मी सोडत नाही, असा विषय. पण आता सध्या मी लक्षात देत नाही कोणाकडे, मला माझ्या टार्गेटकडे लक्ष देणं गरजेचं आहे, ना की या चिल्लर लोकांकडे. यांची तर काही नाही आहे. मोठ्या मोठ्या चॅनलवर यायचा बांग्या, आता छोट्याशा चॅनलवर जातो. <laughs> तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.